आजच्या कथेचे नाव आहे छत्रपती संभाजी महाराजांची कणखरता. छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराज हे शूर, बुद्धिमान आणि अत्यंत नीतिमान योद्धा होते. त्यांच्यावर लहान वयातच मोठ्या जबाबदाऱ्या आल्या. अनेकदा त्यांना अडचणी आणि संकटांचा सामना करावा लागला, पण त्यांनी कधीही आपल्या ध्येयापासून माघार घेतली नाही. एकदा मराठा साम्राज्यावर मोठे संकट आले. मुघल सम्राट औरंगजेब स्वतः दक्षिणेकडे आला आणि मराठ्यांवर आक्रमण केले. अनेक मराठा किल्ले त्याने जिंकले, पण संभाजी महाराजांनी आपल्या धैर्याने, शौर्याने आणि बुद्धीने त्यांना अनेक वेळा पराभूत केले. एका प्रसंगी संभाजी महाराज आणि त्यांचे काही सहकारी विश्रांती घेत असताना एका विश्वासघातकी व्यक्तीने त्यांच्या ठिकाणाची माहिती मुघल सैन्याला दिली. संभाजी महाराजांना बंदी करण्यात आले. औरंगजेब समोर त्यांना उभे केले गेले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना धर्मपरिवर्तन करण्यासाठी दबाव टाकला. त्याने त्यांना धमकावले की जर त्यांनी इस्लाम स्वीकारला तर त्यांना आयुष्यभर राजेशाही सन्मानाने ठेवले जाईल. पण संभाजी महाराज हे खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्याचे रक्षक होते. त्यांनी मोठ्या धैर्याने आणि निर्धाराने औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, मी हिंदू धर्माचा राजा आहे. माझ्या लोकांचा धर्म माझ्यासाठी प्राणांपेक्षा मोठा आहे. मी माझ्या धर्माचा त्याग करणार नाही. तू मला मारशील, पण माझं मन व श्रद्धा नाही तोडू शकणार. त्यांच्या या उत्तरामुळे औरंगजेब संतापला. त्याने संभाजी महाराजांना भयानक यातना दिल्या. त्यांचे शरीर कापले गेले, त्यांना जिवंत ठेवून छळले गेले, पण त्यांची आत्मा खंबीर होता. ते शेवटपर्यंत न डगमगता आपला धर्म, संस्कृती आणि स्वाभिमानासाठी उभे राहिले. संभाजी महाराजांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. त्यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. मराठ्यांनी औरंगजेबाविरुद्ध उठाव केला आणि पुढे छत्रपती राजाराम तर नंतर ताराबाई यांनी लढाई चालू ठेवली. संभाजी महाराजांचा धैर्य आणि त्याग मराठ्यांसाठी एक प्रेरणा ठरली.
या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की सत्यासाठी, धर्मासाठी आणि स्वाभिमानासाठी कितीही मोठं संकट आलं तरीही झुकू नये. संभाजी महाराजांसारख्या वीर योद्ध्यांनी आपलं जीवन केवळ स्वतःसाठी नाही, तर आपल्या राष्ट्रासाठी आणि लोकांसाठी अर्पण केलं. आजच्या काळातही सत्य, निष्ठा आणि आत्मसन्मान यांचा आदर करावा, हा या कथेचा मुख्य संदेश आहे.